सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील पोर्टेवाडी, एकसर, व्याहाळी या चार गावातील तब्बल 200 शेतकरी, महिला आणि आपल्या लहान मुलांसोबत त्यांच्या गावाची सीमा सोडून आज खेड शिवापूर येथे दाखल झाले आहेत. पुढे ते विभागीय कार्यालय पुणे येथे जाणार आहेत. तर त्यांच्या आपण समस्या आणि त्यांच्या मागण्या आपण.
नमस्कार. आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. कुसगाव ग्रामपंचायत, एकसर आणि व्याहाळी पार्टेवाडी ग्रामस्थ आम्ही सगळे आज नॅशनल हायवे मार्गे मंत्रालयात मोर्चा फक्त एका गोष्टीसाठी घेऊन जातोय की दगड खाण क्रशर जो आमच्या गावामध्ये आहे, व्यवसाय पूर्णपणे बंद व्हावा. त्या व्यवसायाचा आमच्या शेतकऱ्यांना भावी पिढीवरती परिणाम होऊन नाहक आता त्रास होत आहे. तो क्रशर व्यवसाय जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च चालूच राहणार आहे. आता आम्ही काल परिस्थिती माणसांची, आमच्या आंदोलनकर्त्यांची खूप गंभीर आहे. माणसांची काल आमच्या एक आंदोलनकर्त्या होत्या, ज्यांचं वय आजी होत्या 75 वर्ष, त्या ससून हॉस्पिटलला ऍडमिट आहेत साहेब. त्या ऍडमिट असताना सुद्धा अजून सुद्धा प्रशासनाने कोणती दखल घेतलेली नाहीये. त्यांची अशी इच्छा आहे का की हे आंदोलन तीव्र स्वरूपात अजून वेगळं काहीतरी करावं, इथं आमच्या एखाद्याचा नाहक बळी जावा, अशी इच्छा असेल तर तसं त्यांनी सांगावं. आता हे जे आंदोलन आहे हे जोपर्यंत तो आदेश घेतला नाही तोपर्यंत हे आंदोलन हे चालूच राहणार आहे. आता इथून पुढची दिशा ही विभागीय आयुक्त कार्यालयावरती आम्ही आंदोलन घेऊन जाण्याच्या विचारात आहोत.
आपल्यासोबत अजूनही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. गावातील युवक आहेत. काय आज आपले पुढे जे आपण बोलता की खेड शिवापूरला आलेलो आहे, इथून पुढे आपली दिशा काय असेल आणि आपल्या काय मागण्या जातील?
आता सर, आमचा हा जो मोर्चा आहे, हा मोर्चाचा पाचवा दिवस आहे. जवळपास काल रात्री 11 वाजता आम्हाला अँब्युलन्स बोलवून आमचे जे वृद्ध महिला आहेत त्यांची आम्हाला ट्रीटमेंट घ्यावी लागली. आणि आता आम्ही विभागीय आयुक्तांकडे धाड म्हणजे टाकणार आहोत, आमचे आंदोलन तिथं आम्ही पोहोचवणार आहोत. आज आमच्या मागण्या एकच आहेत की क्रशरच्या संदर्भातल्या जे काही अधिकारी आहेत, त्यामध्ये तहसीलदार असतील, गौण खनिज विभाग असेल, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी असतील, प्लस त्याच्यामध्ये स्वयं जिल्हाधिकारी, म्हणजे एका पत्रावरती म्हणजे एका तक्रारी अर्जावरती दोन पत्र काढणारे अख्ख्या भारतातले एकमेव जिल्हाधिकारी आहेत ते, की त्यांनी आम्हाला अशी पत्र दिलेली आहेत. त्याच्यामुळं आज त्या अधिकाऱ्यांचे, ज्या अधिकाऱ्यांनी यांचा वरद असतंय ज्या अधिकाऱ्यांचा, त्या अधिकाऱ्यांचा जोपर्यंत निलंबन होत नाही तोपर्यंत आम्ही हा मोर्चा पूर्णपणे म्हणजे आम्ही थांबवणारच नाही. जोपर्यंत आम्हाला त्यांचे निलंबन होत नाही, हा खानपट्टा व्यवसाय रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा सतत मंत्रालयाच्या दिशेने चालूच ठेवणार आहे. आम्ही विभागीय आयुक्तांकडे जाऊन मग मंत्रालयाच्या दिशेने वळणार आहे.
आपल्या जिल्ह्यातीलच आत्ता चालूचे उपमुख्यमंत्री आहेत आणि मंत्री महोदय आहेत, आपण त्यांच्यावर कुठला पाठपुरावा केला आहे?
आताच्या कंडिशनला आम्ही प्रत्येकाला आम्ही निवेदनं दिलेली आहेत. आम्ही आमचे जे तक्रारी अर्ज त्यांच्यापर्यंत पोहोचवले आहेत. परंतु सध्या तुर्तास स्तरावरती आम्हाला कुठल्याही प्रकारच्या जे लोकप्रतिनिधी असतील किंवा जे मंत्री असतील, फक्त आम्हाला आश्वासन येतात की आम्ही आता येणारे भेटायला, मग येणारे भेटायला, परंतु अजूनही एकही कुठलेच मंत्री, कुठलेच उपमुख्यमंत्री, मंत्री यांच्याकडनं कुठलाच रिप्लाय आम्हाला आला नाही. माझ्यामध्ये अशी असते, कालच आमच्याकडे एक वृद्ध महिलेचा खूप मोठा इन्सिडेंट घडला. त्यांचा बीपी 190च्या वरती क्रॉस झाला. त्यांना आता रुग्णालयामध्ये दाखल आहेत, ससून रुग्णालयामध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. म्हणजे आमचा कुठेतरी बळी पडावा आणि नंतरच आम्हाला कुठेतरी न्याय भेटावा अशी जर तुमची इच्छा असेल तर आम्हाला काही हरकत नाही. आम्ही असे पण म्हणजे म्हणतात ना की वाऱ्यावरती आहे टाकलेलेच आहे आम्हाला सातारा प्रशासनानं, असे पण राखलेले. तर आम्ही जोपर्यंत निकाल घेत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरतीच राहू, रस्त्यावरती झोपू, रस्त्यावरती सगळ्या गोष्टी करू.
आपल्यासोबत शिवप्रहार संघटना अध्यक्ष संतोष मोहिते आहेत, त्यांच्यावर पण आपण जाणून घेऊया त्यांनी आंदोलनकर्त्यांना कशी मदत केली आहे आणि त्यांच्या पक्षाचा कसा पाठिंबा राहील ते.
नमस्कार, मी शिवप्रहार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संतोष मोहिते अध्यक्ष बोलतोय. या आंदोलनकर्त्यांना 4-5 दिवस झाले इतका त्रास सहन करायला लागतोय की आता त्यांच्याकडे बघूशी वाटत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची अशी दुरावस्था झालेली आहे. या संदर्भात मी आता विभागीय आयुक्तांना पत्र देणार आहे, निवेदन देणार आहे की तुम्ही या लोकांची संयुक्त मिटिंग लावा, संबंधित अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलवून घ्या आणि यांचं शिष्टमंडळ म्हणून एक 4-5 जण बोलवून तिथं संयुक्त मिटिंग लावून त्या कागदपत्राची शहानिशा करा.
आपल्यासोबत शिवप्रहार संघटना संस्थापक अध्यक्ष संतोष मोहिते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या पक्षाचा कसा पाठिंबा राहील आणि पुढची आंदोलनाची दिशा.
नमस्कार, मी शिवप्रहार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संतोष मोहिते. मी या आंदोलनकर्त्यांना गेली आता 4-5 दिवस झाले ते आंदोलन पायी पायी चालू आहे त्यांचं. त्यांची मागणी आहे की पहिली की खडकेश्वर अनधिकृत आहे ते तात्काळ बंद करा म्हणून. तर सातारा जिल्ह्याच्या प्रशासनाने कायदा डावलून त्यांना परमिशन दिलंय का, कागदपत्रे काय शहानिशा केली का? अशा अवस्थेमध्ये त्यांनी आता जे लेडीज आहेत, महिला आहेत, वृद्ध हे आहेत, ग्रामस्थ आहेत, या लोकांना जर पायी पायी चालण्याची वेळ येत, शेतकऱ्याला जर ही वेळ येत असेल तर प्रशासन एवढं सुस्त आहे. तर माझी एक विभागीय आयुक्तांना एक विनंती आहे की मी आता निवेदन देणार आहे, तुम्ही या शेतकऱ्यांची दखल घ्या. ते जी खडकेश्वर आहे ती लिगली आहे का, अनलिगली आहे का, ते कागदपत्रे तपासा, तुम्ही डोळ्याने स्वतः बघा आणि जर त्या चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर ते तात्काळ बंद करा. ह्याची संयुक्त मिटिंग लावा. जर मिटिंग आता तुम्ही लावली नाही, संबंधित अधिकारी आणि शेतकऱ्यांची संयुक्त मिटिंग लावा. जर मिटिंग लावली नाही तर येणाऱ्या 24 तारखेला शिवप्रहार प्रतिष्ठानच्या वतीनं मी स्वतः संस्थापक अधिकारी संतोष मोहिते 24 तारखेला जर संयुक्त मिटिंग न लावली तर मी येणाऱ्या 24 तारखेला मी आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. त्यामुळं विभाग आयुक्त साहेब तुम्ही तात्काळ यांची दखल घ्या. जर दखल नाही घेतली तर आत्मदहन करणार आहे आणि होणाऱ्या परिणामास आपले कार्यालय जबाबदारी याची नोंदी घ्या. धन्यवाद.